नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपले स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर कथेला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला मदत करा. एका नवरा बायकोचे जोडपे होते. त्या नवरा बायकोच्या जोडप्याला एक मुलगी आणि एक मुलगा असे त्या घरामध्ये हे सर्वजण राहत होते. त्या घरामध्ये त्या मुलाची जी आई होती ती कामानिमित्त दुसऱ्या एका गावामध्ये राहत होती आणि इकडे ती मुलगा मुलगी या दोघांचा सांभाळ त्या लेकराच्या वडील करत होते. त्या ठिकाणी त्यांची आजीसुद्धा राहत होती. अशा पद्धतीने ती पंधरा वर्षाची तरुणी आणि सतरा वर्षीय मुलगा त्या घरामध्ये राहत होते. पण मात्र एक दिवशी जी पंधरा वर्षाची तरुणी होती तिच्या पोटामध्ये अचानक दुखू लागले. अचानक मुलीच्या पोटामध्ये का दुखतंय म्हणून तिच्या वडिलांना काही समजत नव्हतं. आजीला पण सांगितलं तर आजीला सुद्धा काही समजत नव्हतं. म्हणून ती त्या मुलाच्या आईला बोलवून घेतली आणि कारण ती ती दुसऱ्या गावामध्ये राहत होती. मग तिची आई त्या मुलीच्या भेटीसाठी आली की पोरीच्या पोटामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात का दुखायला लागले म्हणून मग तिला जवळच एका हॉस्पिटलमध्ये नेण्यात येते. तिथे तिची तपासणी केली जाते तेव्हा तिथे समजते की ती तरुणी गर्भवती झालेली आहे आणि हे गर्भवती झाल्याचे ऐकताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. त्यांना एक मोठा धक्का बसतो. आता हा धक्का बसल्यानंतर जेव्हा त्या आईवडिलांनी तरुणीला विश्वासात घेऊन विचारलं तेव्हा त्या तरुणीचं तरुणाचं नाव सांगितलं तेव्हा त्या अजून एक मोठा धक्का बसला, कारण की तो जो तरुण होता तो नात्याचा होता आणि त्या तरुणीच्या आत्याचा मुलगा होता. म्हणजे आत्याच्या मुलाने मामाच्या मुलीवर नको नको ते कृत्य केले होते, त्यामुळे ती गर्भवती झाली होती. नेमकं हे कसे घडलं, काय दोघांना कशी मिळाली संधी, आपल्याला सविस्तर व्हिडिओमध्ये बघायचे आहे. तर ही घटना महाराष्ट्रात वाशिम जिल्ह्यातील संपूर्ण घटना या ठिकाणी या परिसरात ही घटना उघडकीस आली ती म्हणजे एकवीस डिसेंबरला. पण मात्र या घटनेला सुरुवात होती ती म्हणजे एकोणीस मार्च दोन हजार तेवीसपासून. एकोणीस मार्चमध्ये या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी जी पंधरा वर्षीय तरुणी आहे ती तिच्या सतरा वर्षीय भावासोबत आणि वडिलासोबत या ठिकाणी राहत होती. मग याच ठिकाणी कामानिमित्त तरुणाच्या आत्याचा मुलगा त्यांच्यासोबत तेथे कामाला आलेला होता. तेवीस वर्ष होता आणि तो कामानिमित्त या ठिकाणी आलेला होता. मुलीच्या काकासोबत तो कामसुद्धा करत होता. मग काकासोबत काम करत होता तर मामाच्या घरी जाऊन झोपत होता. आता मामाच्या घरी हक्काचे असतं, मग मामाच्या घरी तो जात होता, राहत होता आणि सर्व काम करत होत करत होता.
असं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चालत होते. पण मात्र एक दिवस घरामधले सगळे झोपेत होते असताना त्या तरुणाला अचानक जाग आली आणि तो तरुण त्या ठिकाणाहून उठला आणि तिच्या माग मामाची मुलगी आहे त्या मामाच्या मुलीच्या अंगावर जाऊन झोपला आणि तिचे तोंड दाबलं, तिच्यासोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला. तरुणीने त्याचा विरोध केला, पण ती तरुणी पाहिजे तेवढ्या प्रयत्नाने आरडाओरडा किंवा त्याला प्रतिकार करत नव्हती, म्हणून यांनी जबरदस्त तिच्यासोबत नको ते कृत्य केले. आता त्या रात्री सगळं प्रकरण घडलं, पण मात्र दुसऱ्या दिवशी सुद्धा त्या तरुणी सोबत तसंच करण्याचा प्रयत्न केला. त्या तरुणा तरुणीला धमकी दिली की ही गोष्ट तर तू कोणाला सांगितलं तर तुझ्या मोठ्या भावाचा जीव मारेल, तुझ्यासोबत सुद्धा असेच करेल, अशी धमकी त्या तरुणीला दिली. मग त्या तरुणीसोबत तो वारंवार असंच कृत्य करू लागला. जेव्हा त्या संधी भेटत होती तेव्हा तो त्या तरुणीसोबत बरोबर पद्धतीने करत होता. तो समजदार होता, त्याला जाणीव होती, पण मात्र ती तरुणी पंधरा वर्षे असल्यामुळे ती नासमज होती, तिला काय एवढं समजत नव्हतं आणि हा तिच्यासोबत सगळा प्रकार करत होता. बघता बघता बरेच दिवस निघून गेले. बरेच दिवस निघून गेल्यानंतर तारीख आली एकवीस डिसेंबर. एकवीस डिसेंबर रोजी त्या तरुणीच्या पोटामध्ये प्रमाणात दुखू लागले, मोठ्या प्रमाणात दुखू लागलं म्हणून तिच्या वडिलांनी तिला या आईला सांगितले. आई दुसऱ्या दिवशी गावातून त्या ठिकाणी आली, तरुणीशी चौकशी केली, विचारपूस केली आणि तिला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर ती गर्भवती असल्याचं समजलं आणि या सगळ्यांना एक मोठा धक्का बसला. जेव्हा तिच्याकडे विचारणा त्या तरुणाचं नाव विचारले तेव्हा तिने त्याच्या आत्याचा मुलगा असल्याचं सांगितलं. आता आत्याचा मुलाला असलेले सांगितले आणि त्याला अजून एक मोठा धक्का बसला. त्यांनी सांगितलं की तू त्याला विरोध का केला नाही? तेव्हा तिने सांगितलं की तो मला जीवे मारण्याची धमकी देत होता, मोठ्या भावाला पण मारतो म्हणून म्हणत होता. हे सगळं अशा पद्धतीने त्याने केलं. पण मात्र हे सगळं करत असताना त्या तरुणीला तेव्हा या संपूर्ण प्रकरणाची जाणीव झाली होती. त्यानं ही जाणीव तरुणाला सांगितली तेव्हा ती की तिच्या पोटात अशा अशा पद्धतीने दुखते, ती गर्भवती असल्याचा संशय तिला आहे. तेव्हा या तरुणाने या प्रकरणाचा हातसुद्धा झटकवण्याचा प्रयत्न केला आणि सांगितलं मला काही घेणं देणं नाही, मला काही माहीत नाही, असं तो उडवाउडवीचे उत्तरे देऊन तरुणीला त्या तरुणीला देऊ लागला. मग तात्काळ त्या आईवडिलांनी जवळ पोलीस स्टेशन गाठलं आणि त्याच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. पोलीस गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेत आणि तो तरुण त्याच्या कायदेशीर कारवाई केली, अटकसुद्धा केली. अशा पद्धतीने ही घटना वाशी जिल्ह्यात घडलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.